मी सगळ्या पालकांना एकत्र घेऊन सूचना केली होती की तुम्ही सगळे घरी जा, तुम्हाला सर्वांना ऍडमिशन भेटेल, उन्हाचे दिवस आहेत, तुम्ही थांबू नका. पण तुमच्या मनामध्ये काहीतरी कुठेतरी भीती होती म्हणून आम्ही तुम्हाला एवढी रिक्वेस्ट केली, तरी सुद्धा बरेच पालक आपल्या इथं त्याबद्दल काही आम्हाला दुमत नाही आमचं, पण इतका वेळ थांबलात, तुम्ही तुमची सहनशीलता दाखवलात त्याबद्दल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिस्त, कोणतेही गोंधळ झाला नाही. थोडं मला घरी जाताना बाहेर थोडंसं पालकांमध्ये थोडीशी जरासा वातावरण दिसत होतं, थोडी मला मनात भीती वाटली की मुलं संध्याकाळी गेलो काय करणार, पण सगळेच अगदी शांत चित्ताने तुम्ही पण एकमेकाला समजून घेऊन दिवसभर तुम्ही थांबलात आणि त्यानंतर आमचं जेव्हा नंबरिंग झालं तेव्हा सुद्धा तुम्ही आत येऊन अगदी.
नमस्कार, मी नीता दिलीप ठोंबरे, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्या मंदिर, कोल्हापूर, मुख्याध्यापिका. आज गुढीपाडव्यानिमित्त शाळेमध्ये प्रवेश प्रक्रिया सगळीकडे चालू असते, परंतु आमच्या शाळेमध्ये आदल्या दिवशीच प्रवेश प्रक्रिया ही पूर्ण होते. आज तरी गेले 3 वर्ष हा प्रोग्राम आमच्या शाळेमध्ये चालू आहे. आज तर पालकांनी सकाळी 7 पासूनच प्रवेशासाठी रांगा लावल्या होत्या. आम्ही त्यांना खूप विनंती केली की तुम्ही उद्या दुसऱ्या दिवशीच गुढीपाडव्याला ॲडमिशनसाठी या, परंतु पालकांना आपल्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये याच शाळेमध्ये प्रवेश हवा असल्याने समजा आपण आज नाही थांबलो तर प्रवेश मिळणार नाही अशी त्यांच्या मनात एक कुठेतरी धाकधूक होती आणि म्हणून त्यांनी आम्ही विनंती करूनही ते आज दिवसभर आपल्या इथे थांबले आणि आज इतका वेळ थांबल्यामुळे रात्रभर त्यांना थांबवून घेणं आम्हाला शक्य नव्हतं. त्यासाठी आम्ही पालकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी प्रत्येक पालकांना आम्ही कूपन दिलेलं आहे आणि उद्या सकाळी त्यांना परत येऊन आपले प्रवेश फॉर्म दिले जातील याबद्दल आपण त्यांना सांगितलेलं आहे. अशा प्रकारे आजचा दिवस अगदी आज.
नमस्कार, मी अमृत अशोक लोहार या जयनगरच्या भागात राहायला आहे. बरीच वर्ष हे श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग ह्या महाविद्यालयाचं विद्यालयाचं नाव चांगलंच गाजलेलं आहे आणि त्यामागची कारणं पण तशी आहेत. इथला शिक्षक असेल, इथला स्टाफ असेल आणि त्यांनी जो समृद्धी असेल किंवा इतर जे जनरल नॉलेजसारखे जे परीक्षा असतात आणि त्या परीक्षेत इथले विद्यार्थी जे प्रावीण्य मिळवतात, राज्यात नंबर काढतात आणि एक महानगरपालिकेची शाळा असूनसुद्धा ह्या ठिकाणी चांगल्या बरेच वर्ष ह्या ठिकाणचं हे नाव फेमस झालेलं आहे. ह्यावेळीसुद्धा ह्या ठिकाणी मी माझ्या मुलगीच्या ॲडमिशनसाठी सकाळी 7 वाजल्यापासून घरातली इथं थांबलेलं आहेत. 110वा नंबर आहे आणि अशाच पद्धतीने हे शाळेचं नाव हळूहळू उंचावत जावं, इथले विद्यार्थ्यांचं पण इथं जे विद्यार्थ्यांचं हे जे आहे शिक्षण ते त्यांचं प्रावीण्य वाढत जावं आणि हे ह्या शाळेमुळं कोल्हापूर जिल्ह्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात गाजत आहे. त्यासाठी मी ह्या ठिकाणी इथं माझ्या मुलीचं ॲडमिशन घेत आहे.
नमस्कार, माझं नाव उर्वी राजपूत. मी मुंबईवरून आले इकडे. म्हणजे रिसेंटली माझ्या मिस्टरांची ट्रान्सफर झाली आहे. तर आम्ही वेरियस स्कूल सर्च करत होतो, म्हणजे कुठे ॲडमिशन करायचं माझ्या मुलीचं. ती सिनियर KGला मुंबईमध्ये होती. मग आता आम्ही फर्स्टसाठी सर्च करत होतो. बहुतेक जणांच्या तोंडातून आम्ही या जरगनगरच्या शाळेचं नाव ऐकलं, त्यामुळे मी ठरवलं की इथेच ॲडमिशन घेणार. आणि मी आज सकाळपासून 10 वाजल्यापासून ते लाईनमध्ये उभी राहिली आहे. पण मला काही एवढं काही वाटलं नाही आहे, पण खूपच आनंद वाटतो आहे की बेटर स्कूल आहे आणि बेटर एज्युकेशन मिळेल माझ्या मुलीसाठी, म्हणून मी स्कूल रिफर केली आहे. Thank you.
नमस्कार, मी प्रशांत जरग, लक्ष्मीबाई जरग विद्या मंदिरची आजची ही प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. दरवर्षी आपल्याकडं पाडव्याला प्रवेश प्रक्रिया सुरू होते, पण वेळेअभावी आपण सगळ्यांना बोलवून टोकन देतो आहे. यावेळेला थोडंसं असं आलं की सकाळीच 8 वाजल्यापासून सर्वांनी गर्दी केलेली. 8 वाजल्यापासून आत्ता साधारण 8 वाजले 12 तास सर्व लोक पालक रांगेत उभारून त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि आत्ता मुख्याध्यापक सर्व स्टाफ येऊन सर्वांना टोकन देऊन उद्याच्या ॲडमिशनसाठी बोलवलेलं आहे. तर उद्या पाडवा 8 ते 11मध्ये आपली ॲडमिशन प्रोसेस चांगल्या पद्धतीने पार पडेल अशी अपेक्षा गृहीत धरतो. धन्यवाद.
आपल्या मनपा लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर शाळेचा प्रवेश उत्सवाचं नियोजन या ठिकाणी होतं. गुढीपाडव्याच्या प्रवेश उत्सवानिमित्त आज शाळेमध्ये सकाळी 8 वाजल्यापासून पालकांच्या रांगा होत्या. पालकांचा प्रचंड प्रतिसाद पाहून या ठिकाणी आज कुपन देण्याचा कार्यक्रम केला आणि पालकांनी अगदी शांततेमध्ये कुपन घेऊन या कार्यक्रमाची उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी केलं आणि ते आमच्या नियोजनाप्रमाणे आजचा कार्यक्रम अगदी यशस्वी झाला.